शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज मी मिरज पूर्व भागातील एका शेतकऱ्यांच्या शिवारात सध्या आलो आहे. ह्या शेतकऱ्यांनी 50 दिवसापूर्वी ऊसाची रोप लागण केली होती. दोन सरीतील अंतर 5 फूट, दोन रोपातील अंतर 1.5 फूट आहे. आता ह्या ऊसाला लागण झाल्यावर ह्युमिक ॲसिडची आळवणी करण्यात आलेली नाही. त्याच्याऐवजी चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्याची आळवणी करण्यात आलेली आहे. ह्या क्षेत्रावर खतांचे व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. ठिबक सिंचन प्रणाली असल्यामुळं ठिबकमधून प्रति आठवडा 10 किलो युरिया, 5 किलो MOP हे देण्यात आलेलं आहे. आता त्यातल्या त्यात सिंगल सुपर फॉस्फेट जे खत आहे ते विद्रव्य नाही, तर त्यामुळं आम्ही काय केलं की ते मुळांच्या कक्षेत दिलं आहे आणि त्याला माती ॲड केलेलं आहे. ही खते पिकाला उपलब्ध होण्याकरिता आम्ही काय केलं की त्यामध्ये नत्र स्थिर करणारे जीवाणू, स्फुरद उपलब्ध करणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करणारे जीवाणू, सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जीवाणू, परत सिलिकॉन उपलब्ध करणारे जीवाणू हे ड्रिपमधून त्यांचा वापर केलेला आहे. दोन फवारण्यामधून फोटोसिंथेटिक बॅक्टेरियाचे दोन फवारण्या केलेल्या आहेत, सोबत चिलेटेड मायक्रोन्यूट्रनच्या दोन फवारण्या केलेल्या आहेत. हा प्लॉट आता 50 दिवसांचा झालेला आहे. ऊसाची वाढ खूप सुंदर झालेली आहे. फुटव्यांची संख्या पण खूप चांगली झालेली इथं जाणवत्या. आता कमी खर्चामध्ये जर समजा आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन काढायचं असेल तर ह्या पद्धतीनं आपण नियोजन करू शकता. धन्यवाद.